विद्यार्थी मित्रांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आनंदाची बातमी आहे, ज्या गोष्टीची आपण आतुरतेने वाट बघत होतात ती म्हणजे बृहन्मुंबई महानगरपालिका म्हणजेच BMC याकरिता एकूण 664 जागांकरिता इंजिनियरची विद्यार्थी मित्रांनो भरती या ठिकाणी होणार आहेत. त्याचविषयी अधिकची माहिती बघून घेऊयात. तर लक्षात घ्या, मुंबई महापालिकेच्या कनिष्ठ अभियंता व दुय्यम अभियंता वर्गातील रिक्त पदे भरण्याची प्रक्रिया पूर्ण होत आली असून या भरतीची जाहिरात लवकरच प्रकाशित केली जाणार आहे. पालिकेतील 664 रिक्त पदे भरण्यासाठी ऑनलाईन परीक्षा भरती परीक्षा घेण्याकरता IBPS कंपनीची नेमणूक करण्यात आली आहे. पुढील सर्व भरतीची प्रक्रिया करून सरकारच्या मान्यतेनंतर जाहिरात प्रसिद्ध करण्यात येणार आहेत. कनिष्ठ अभियंता व दुय्यम अभियंता या संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवेने भरली जातील. त्यात कनिष्ठ अभियंता सिव्हिल याची एकूण 236 पदे आहेत. त्यानंतर कनिष्ठ अभियंता M&E म्हणजेच मेकॅनिकल अँड इलेक्ट्रिकल याची 116 पदे आहेत. दुय्यम अभियंता सिव्हिल याची 233 पदे, दुय्यम अभियंता मेकॅनिकल अँड इलेक्ट्रिकल 77 पदे व वास्तुविशारद याची एकूण 9 पदे अशा प्रकारे पदभरती केली जाणार आहेत. भरती संदर्भात आरक्षण तसेच बिंदू नामावलीची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. सक्षम प्राधिकरणाच्या पडताळणीनंतर ही प्रक्रिया राबवण्यात येणार असून ती अंतिम टप्प्यात आहे. पुढील 15 ते 20 दिवसात प्रक्रिया पूर्ण होऊन जाहिरात प्रसिद्ध होईल. भरतीसाठी 1.25 लाख अर्ज प्राप्त होतील असा अंदाज आहे. ऑनलाईन परीक्षेची प्रक्रिया तसेच निकाल यासाठी सुमारे 6 कोटी रुपये खर्च देखील विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, ॲडव्हर्टाईज येईल त्यानंतर तयारीला लागेल असं मुळातच करू नका. लक्षात घ्या, खूप कमी वेळ असतो आणि विद्यार्थ्यांचं खूप चांगल्या पद्धतीने प्रिपरेशन झालं असतं. त्यामुळे तुम्हाला जर कॉम्पिटिशनमध्ये राहायचं असेल तर आजपासूनच सुरुवात करा. सिव्हिल इंजिनिअरिंग म्हणजे स्थापत्य अभियंता याकरिता आपल्याकडे 15,000 टॉपिक वाईज क्वेश्चन या ठिकाणी अवेलेबल आहेत विथ एक्सप्लेनेशन. यात सर्व टॉपिक दिलेत आणि याचा जो ॲक्सेस आहे म्हणजे ह्या सर्व PDF आहेत त्या तुम्हाला कायमस्वरूपी तुमच्याकडे राहणार आहेत. कोणतीही पदभरती आली तरी तुम्ही यातून तयारी करू शकता. याची प्राईस फक्त 499 आहे. परचेस करण्याकरिता आपण 9356256034 यावर व्हॉट्सअप करू शकतात. एकूण 18 सब्जेक्ट यामध्ये आपण कव्हर केले आहेत. त्याच पद्धतीने मेकॅनिकल इंजिनिअरिंग याकरिता जर तयारी करत असाल तर 12,000+ क्वेश्चन विथ एक्सप्लेनेशन अवेलेबल आहेत. यासोबत तुम्हाला हँड रिटन नोट्स देखील दिल्या जातील विथ फॉर्म्युला. प्राईज आहे 499. जे महत्त्वाचे सब्जेक्ट आहेत ते सर्व या ठिकाणी आपण कव्हर केले आहेत. तसेच विद्युत अभियंता याकरिता आपल्याकडे 20 टेक्निकल टेस्ट आहेत. प्रत्येकी 40 प्रश्न असे एकूण 800 प्रश्न आहेत. हे देखील आपण परचेस करू शकतात फक्त 99 रुपयात. तसेच कोणतीही एक्झाम घेतली तर त्यामध्ये सामान्य ज्ञान हा टॉपिक नक्कीच विचारला जातो. तर सामान्य ज्ञान याकरिता आपल्याकडे 4200+ प्रश्न उपलब्ध आहेत. प्राईज आहे 99. यामध्ये राज्यघटना, इतिहास, भूगोल, समाजसुधारक, अर्थव्यवस्था आणि मिक्स्ड सामान्य ज्ञान असे एकूण 4200+ प्रश्न तुम्हाला भेटतील. हे देखील आपण घेऊ शकतात. इंग्लिश जर वीक असेल तर इंग्लिशची Question Bank आहे. यामध्ये chapter wise question, online test असे 1100+ प्रश्न 129 रुपयात भेटतील. ॲप्टिट्यूडचे देखील Question Bank आहेत. यामध्ये अंकगणित, बुद्धिमत्ता चाचणी कव्हर केले आहेत. हँड रिटन क्वेश्चन आहेत, ऑनलाईन टेस्ट आहेत असे एकूण 1300+ प्रश्न 129 रुपयामध्ये घेऊ शकतात.
तसेच मराठी व्याकरणाचे देखील Question Bank आहेत. प्राईज आहे फक्त ₹129. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला यापैकी कोणतंही मटेरियल पाहिजे असेल तर व्हॉट्सअप करा. आपला व्हॉट्सअप क्रमांक आहे 9356256034. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.